महाराष्ट्रातील लाखो महिलांसाठी महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता अद्याप जमा झालेला नाही. त्यामुळे आता एप्रिल आणि मे महिन्याचा हप्ता एकत्र मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याबाबत लवकरच सरकारकडून अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारच्या सर्वात जास्त प्रभावशाली योजनांपैकी एक असून योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशेची मदत दिली जाते. मात्र एप्रिल महिना संपूनही लाभार्थींना हप्ता मिळालेला नाही. त्यामुळे महिलांमध्ये नाराजी पसरली असून सरकारकडून स्पष्ट घोषणा न झाल्यामुळे संभ्रमाचे वातावरण आहे. मात्र काही मीडिया रिपोर्टनुसार मे महिन्यात दोन्ही हप्ते म्हणजे एकूण तीन हजार रुपये एकत्रच लाभार्थींच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. याआधीही फेब्रुवारी व मार्च महिन्याचे हप्ते एकत्र देण्यात आले होते. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे लवकरच यासंदर्भात अधिकृत घोषणा करणार असल्याचे बोलले जात आहे. तसेच तांत्रिक कारणामुळे हप्त्याच्या वाटपात विलंब झाल्याचे समजते. सरकारने यापूर्वी वेळोवेळी सांगितले आहे की, पात्र महिलांना नियमित स्वरूपात रक्कम देण्यात येईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै वीस, दोन हजार चोवीसपासून राबवली जात आहे. या योजनेचा उद्देश आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना स्वावलंबी बनवणे आहे. योजने योजनेअंतर्गत त्या महिलांना पंधराशे मासिक आर्थिक मदत दिली जाते, ज्यांचे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाखांपेक्षा कमी आहे. एक कुटुंबातील दोन महिलांना याचा लाभ मिळतो. राज्यात सध्या सुमारे दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिला या योजनेसाठी पात्र आहेत आणि आत्तापर्यंत नऊ हप्ते वितरित करण्यात आले आहेत. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.